नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती की मॅडम ठाण्याचं मसाला मार्केट दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ठाण्याचं मसाला मार्केट दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता मिरच्याच मिरच्या आहे. तर आज मी तुम्हाला ना हे पूर्ण मसाला मार्केट दाखवणार आहे आणि खूप लोक आहेत ना इथे मसाला बनवण्यासाठी येतात. तर आता आपण पाहूया. तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता, बघा केवढी गर्दी आहे आणि तिथे आहेत ना मसाला बनवून सुद्धा देतात. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया आणि त्यांच्याकडे असलेल्या मिरच्यांचा रेटसुद्धा विचारूया. चला, मार्केटमध्ये आत आल्यानंतर तुम्हाला सगळीकडे मिरच्याच मिरच्या दिसतील. बघा अशा गोण्याच्या गोण्या भरून आहेत ना या मिरच्या आहेत. तर इथे पण तुम्ही बघू शकता आणि आपल्याला इथे आहेत ना या गोण्यांमध्ये ना सर्व मिरच्या एकसारख्याच दिसत आहेत. तर आपण नंतर आहेत ना या दादांना पण रेट पण विचारणार आहोत. इथे बघा डेट काढतायत मिरच्यांचे आणि इथे असे एक दोन दुकान आहेत, भरपूर दुकान आहेत. आणि इथे मिरच्या पण, इथे आपण मिरच्या घेतल्यानंतर इथे एका साईडला आहेत ना मसाला बनवून मिळतो. तर इथे बघू शकता केवढी गर्दी आहे. गल्लीमधूनच एंट्री करतात ना तुम्हाला दोन्ही साईडला आहेत ना मिरच्याच मिरच्या पाहायला मिळतील. आणि गरम मसाला बघा बरणीमध्ये आहेत ना असे गरम मसाले भरून ठेवलेले आहेत. तिथे मसाल्याचे आहेत ना खूप सारी अशी दुकान आहेत. हे बघा, तर इथे पण बघू शकता, हे बघा. आणि इथे बरण्यांमध्ये बघा कसे गरम मसाले मस्त असे भरून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या दुकानामध्ये जाऊन तुम्हाला जिथे मसाला बनवायचा आहे तिथे तुम्ही जाऊन आहेत ना मिरच्या घेऊ शकता. बघा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. हे बघा, पुढे जाण्या अगोदर या मार्केटमध्ये मिरच्या घ्यावा की नाही किंवा मसाल्याचा रेट कसा आहे किंवा गरम मसाल्याचा रेट कसा आहे याबद्दलचं मी तुम्हाला माझं मत सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला आता आपण या गल्लीतनं पुढे जाऊया. त्या गल्लीमध्ये आलात ना तुम्हाला खूप सारी अशी दुकानं दिसतील. तिथे तुम्हाला आहेत ना मिरच्या, गरम मसाला हे सर्व पाहायला मिळेल. म्हणजे तुम्हाला जो मसाला बनवायचा आहे ना तो मसाला बनवण्यासाठी तुम्ही या मार्केटमध्ये येऊ शकता. तुम्हाला लिस्ट घेऊन यायची आहे आणि काय काय सामान पाहिजे तर ते तुम्ही ते घेऊ शकता. इथे हळकुंड पण बघा अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहेत. खूप अशा म्हणजे गोणीच्या गोणी भरून ठेवलेल्या मिरच्या आहेत आणि हे केवढं मोठं मार्केट आहे बघू शकता. आता आपण आलेलो आहोत जय महाराष्ट्र मसाला मार्टमध्ये आणि यांच्याकडे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या मिरच्या आहेत. तर आपण एक एक करून ना मिरच्यांचा रेट विचारूया. तर दादा आता मला ना एक एक करून मिरच्यांचा रेट सांगा.
ही बेडगी दोनशे पन्नास, ही पांडी दोनशे पन्नास, ही काश्मीरी तीनशे साठ, ही लवंगी दोनशे ऐंशी.
ओके. हम्म. आणि आता ही डेट काढलेली
हां, ही संकेश्वरी तीनशे रुपये किलो आहे.
ही संकेश्वरी आहे, तीनशे रुपये किलो आहेत आणि डेट काढलेली आहे बघा. त्यानंतर इथे आता ही
ही पा पांडी आहे डेट काढलेली.
डेट काढलेली पांडी आहे, तीनशे रुपये किलो.
संकेश्वरी तीनशे डेट खाली.
आणि ते डेट काढलेली संकेश्वरी तीनशे रुपये किलो आहे. तर इथे तुम्हाला आहेत ना डेटवाले आणि विदाऊट डेटवाले अशा दोन्ही मिरच्या तुम्हाला इथे मिळतील. आणि जर तुम्हाला जर इथे मसाला बनवायचा नसेल तर तुम्ही इथून आहे ना सामान घेऊन पण जाऊ शकतात. तर आता आपण आहे ना पुढच्या दुकानामध्ये जाऊया आणि तिथे पण आपण रेट विचारूयात.
तुम्ही बोला मॅडम.
आता मी व्हिडिओ काढत असताना मला माझे सबस्क्रायबर भेटलेले आहेत आणि ते इथे बघा मसाला घेण्यासाठी आलेले आहेत. ताई कुठून आलेत तुम्ही?
आम्ही दिव्यावरून आलो.
दिव्यावरून आलेत का?
हां, आणि याच वर्षी आम्ही म मसाला घ्यायसाठी आले फक्त होता ठाण्याचा.
ओके ओके, आता ठाण्यावरनं घ्यायला आलात.
हां, आगरी आगरी मसाला.
कुठला मसाला घेऊन चाललात? आगरी मसाला. ओके, तर त्यांनी thank you.
मस्त वाटलं भेटून तुम्हाला.
आणि आम्ही दरवर्षी कल्याणवरून आणतो, पण यावर्षी आता इकडची टेस्ट घेतो आम्ही.
ओके, म्हणजे दरवर्षी ती लोक कल्याणला कल्याणच्या मसाला मार्केटमध्ये जातात आणि यावर्षी ती लोक ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये आलेत आणि इथे आगरी मसाला इथे घेऊन चालले.
हां,
म्हणजे तुम्ही कुठून वगैरे घेऊन चालले? सर्व.
नाही डायरेक्ट नाही, इथून घेतला आणि मग मशीन आहे ना इथे गरम करायचा.
हां, ओके, म्हणजे पूर्ण मसाला बनवून घेतलेला आहे.
हा, मग मसालाच बनवून घेतला. हां,
हां हा, तुम्ही सामान किती रुपयाचं घेतलं?
हजार रुपयाचा साडेतीन किलो, साडेचार किलो बी भेटतात, चार किलो आम्ही नाही घेतला. जरा आम्हाला चांगला पाहिजे, थोडा कमी भेटला तरी चालेल, पण आम्हाला जरा पावसाळ्यापर्यंत टिकला पाहिजे, म्हणून आम्ही जरा कमी ह्याच्यात घेतला.
हां, टिकला पाहिजे.
पण भावाने तेच आहे, पण मसाल्याचा जे रेट आहे ते बरोबर आहे.
हम्म,
काही पाच किलो चार किलो चालू आहे. त्या कसा घेतला आम्ही?
साडेतीन चांगली क्वालिटी आहे ते बोलले.
साडेतीन किलो घेतला आम्ही, चांगली क्वालिटी घेतली
ओके,
हा.
आणि स्ट्रॉंग आहे, बरं चालेल आम्हाला. आम्हाला थोडा कमी भेटला तरी चालेल, चांगलं आहे व्यवस्थित.
बरोबर, पण चांगला व्यवस्थित भेटला पाहिजे.
हां.
तर आता आपल्याला ताईंनी सांगितलं की त्यांनी इथे मार्केटमध्ये येऊन मस्त की मसाला वगैरे बनवून चाललेले आहेत आणि ते आपले ना सगळे व्हिडिओ बघतात आणि त्यांनी मला लांबूनच बघितलं आणि ते आता मला भेटायला आहेत आणि मला पण खूप छान वाटलं. इथे तुम्ही मसाले पण बघू शकता, मस्त असे भरून ठेवलेले आहेत बघा. धना, हळकुंड, त्यानंतर इथे काळी मिरी, वेलची, मोहरी, तर असे हे वेगवेगळे आहेत ना असे मसाले, गरम मसाले आहेत ना असे ओपनमध्ये भरून ठेवलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला रेडीमेडमध्ये हळद किंवा मसाला पाहिजे असेल ना तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि मिरच्या तर तुम्ही जिथे पाहिजे तिथे तुम्ही घेऊ शकता. इथे एच डी मसाला सेंटर आहेत आणि इथे आपण दादांना आपण रेट विचारूया. दादा जरा रेट सांगा मिरच्यांचा काय काय आहे तो.
लवंगी साडेतीनशे रुपये,
लवंगी साडेतीनशे रुपये किलो आहे.
बेडगी साडेतीनशे,
बेडगी पण साडेतीनशे रुपये किलो.
काश्मीरी चारशे रुपये किलो.
काश्मीरी चारशे रुपये किलो, म्हणजे विदाऊट डेट आहे बघा. बेडगी आहे साडेतीनशे रुपये किलो. संकेश्वरी आहे तीनशे वीस रुपये किलो. तर इथे तुम्हाला मिरच्यांचे दोन तीन प्रकार पाहायला मिळतील आणि प्रत्येक दुकानांमध्ये ना तुम्हाला दहा वीस रुपयाचा फरक पाहायला मिळेल. तर आता मी तुम्हाला इथे दाखवले आहेत मिरच्या. तर इथे बघा असे साईडला आहेत ना हळकुंड वगैरे पण ठेवलेले आहेत आणि हळकुंडांमध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. तर इथे बघा हे थोडेसे वेगळे हळकुंड आहेत, असे गोल हळकुंड आहेत. त्यानंतर इथे हे जाड हळकुंड आहेत बघा. आणि इथे बघा हे प्लेन आणि बारीक हळकुंड आहेत. तर धन्यांमध्ये पण दोन तीन प्रकार आहेत आणि इथे बघा हे असे धने ठेवलेले आहेत, म्हणजे काही नवीन धने, जुने धने असे हे धने आहेत. आणि तुम्ही एखाद्या दुकानामध्ये आल्यानंतर आहेत ना तुम्हाला कोणत्या टाईपचे धने पाहिजे ते त्यांना सांगा, ते त्याप्रमाणे तुम्हाला देतील. आता मसाल्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि प्रत्येक दुकानामध्ये आहेत ना लोक मसाला घेण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकतात बघा भरपूर गर्दी आहे. तर आता आपण थोडंसं पुढे जाऊया, तर तिथे पण आपल्याला खूप साऱ्या अशा मिरच्या दिसतात. कासम मसाला स्टोर्समध्ये आलेलो आहोत आणि इथे पण आपल्याला बघा इथे दोन तीन प्रकारच्या मिरच्या पाहायला मिळत आहेत.
ती काश्मीरी आहे पाचशे रुपये किलो.
ती साडेचारशे रुपये किलो बेडगी. ती किलो साडेतीनशे रुपये किलो. संकेश्वरी.
हम्म.
हे बेडगी साडेतीनशेवाली.
बेडगी साडेतीनशे वाली.
हो, हलकी क्वालिटी पण आहे त्याच्यामध्ये.
हो का? हम्म.
हे तीनशेवाली आहे. लवंगी मिरची तीनशे रुपये किलो.
लवंगी मिरची तीनशे वाली. ही पांडी मिरची, ही पांडी मिरची तीनशे रुपये किलो.
हो, तीनशे रुपये किलो.
म्हणजे चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर बघा इथे ही पांडी आहे चारशे रुपये किलो, बेडगी चारशे रुपये किलो, काश्मीरी पाचशे रुपये किलो आहे, की संकेश्वरी साडेतीनशे रुपये किलो. तर असे हे वेगवेगळे मिरच्यांचे रेट आहेत. आणि जर तुम्हाला जर चांगली क्वालिटी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. म्हणजे तुम्ही जर आता मिरच्यांचे रेट बघितलं तर साडेतीनशे चारशे या रेंजमध्ये आहेत. यांच्याकडे मिरच्या आणि गरम मसाला घेतला तर तुम्हाला मिरच्यांचा रेट सुद्धा कमी करून मिळेल. मसाला घेण्यासाठी बघा गर्दी पण बघू शकता दुकानामध्ये केवढी आहे. हे बघा, आता आपण आलेलो आहोत न्यू महाराष्ट्र मसाला मार्टमध्ये. तर आता इथे आपण मिरच्यांचा रेट विचारूया. काय मिरच्यांचा रेट सांगा जरा.
काश्मीरी आहे चारशे रुपये किलो.
ओके,
बेडकी तीनशे रुपये किलो.
ही लवंगी तीनशे रुपये किलो, बेडगी
हम्म. तीनशे रुपये. आणि पटना पण तीनशे रुपये. यावर्षी मिरचीचा रेट कमी आहे.
ओके, पटना पण तीनशे रुपये आणि संकेश्वरी आहे तीनशे रुपये. किंग मसाला सेंटर, तर इथे पण बघा तुम्हाला इथे.
किंग मसाला सेंटर. ही बेडगी आहे साडेतीनशे रुपये किलो.
ओके.
ही काश्मीरी मिरची साडेचारशे रुपये किलो.
हम्म
पटना तीनशे रुपये किलो, लवंगी तीनशे रुपये, बेडगी साडेतीनशे. ही बेडगी आहे चारशे रुपये. ही निगरी, ही काश्मीरी, ही निगरी पाचशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो.
हम्म हम्म
याला मायपत्री बोलतात.
हां
हे स्टार फुल, चक्री फुल, हे मायपत्र लाल फुल, हे मसाल्याची वेलची, हे दालचिनी आहे, हे लवंग आहे, हे <clears throat> बडीशोप आहे, हे खसखस आहे, हे काळी मिरी, हे जिरा.
हम्म
हो, हे गावठी धने आहेत.
हम्म काय रेट काय याचा?
आणि गावठी धन्याचे एकशे चाळीस रुपये आहे.
एकशे चाळीस रुपये.
हां, आणि इंदुरी धन्याचा एक खासियत अशी आहे की ते कलर तुम्हाला छान राहणार, म्हणजे पावडर आहे ना, तुम्हाला सुगंधी पण येणार आणि तुमच्या जेवणाला रुचक अशी टेस्ट वाढणार.
हम्म
त्याला इंदुरी धने.
म्हणजे जर आपल्याला धना पावडर बनवायची असेल तर आपण ही घेऊ शकतो.
हां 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 प्रॉपर.
आणि याचे काय प्राइस काय?
आणि त्या एकशे ऐंशी रुपये आहे.
एकशे ऐंशी रुपये किलो.
हां, एकशे ऐंशी रुपये किलो आहे.
हम्म
इंदुरीमध्ये दोन क्वालिटी आहेत, जसं एक <clears throat> एक नंबर आणि दोन नंबर. हां, ह्याचा एकशे साठ रुपये आहे.
ओके, आणि ह्याचा रेट काय आहे?
असे दोन क्वालिटी आहेत.
एकशे साठ रुपये किलो.
म्हणजे बघा, मसाल्यामध्ये आगरी मसाला स्पेशल बोललं तर एक बी टाकला जातं.
हां, बरोबर आहे.
ते काय बीचा एक वैशिष्ट्य असतं ना, त्याच्यातून तेल निघतो थोडा आणि तुम्हाला कलर लवकर.
हम्म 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 आता आपण संजरी मसाला सेंटरमध्ये मिरच्यांचा रेट विचारूयात. आणि बाहेरच बघा खूप साऱ्या अशा मिरच्या आहेत. तर आता आपल्याला इथे ना दादा एक एक करून मिरच्यांचा रेट सांगतील.
लवंगी आहे, ही लवंगी तीनशे रुपये आहे, अडीचशे रुपये.
हम्म हम्म
दोन क्वालिटी असतात, एक अडीचशेवाली आणि एक तीनशे. ही तीनशेवाली आहे आणि ही तीनशेवाली आहे.
ही तीनशे रुपये किलोवाली.
याच्यामध्ये पण क्वालिटी असतात, एक अडीचशेवाली असतात, एक तीनशेवाली असतात. आणि बघा काश्मीरी आहे, साडेतीनशे आणि चारशे रुपये भाव आहे त्याचा.
हम्म हम्म
आणि आपली संकेश्वरी आहे आणि हळद आहे आपली.
समजा संखी संकेश्वरी कशी आहे?
ही संकेश्वरी अडीचशे रुपये किलो आहे.
ओके, अडीचशे रुपये किलो.
हां,
हम्म आणि ते या दोन प्रकारच्या हळद आहे. ही कुठली हळद आहे?
हळद आहे. हे बघा, ही आहे सेलम आहे, काजू सेलम आहे आणि ही पण सेलम आहे.
हां, ओके.
आणि ही धने आहे, धने इंदोर धने हा हिरवेवाले एकशे साठ रुपये भाव आहे.
हम्म हम्म
ही लवंग आहे दहा ग्राम पंधरा रुपयाची आहे. ही मसाला वेलची आहे दहा ग्राम वीस रुपयाची आहे. ही चक्री फूल आहे दहा ग्रामचे वीस रुपये आहे. ती माईपत्री आहे दहा ग्रामचे वीस रुपये, तीस रुपये.
तर एकशे चाळीस रुपये किलो सुकं खोबरं आहे.
हे काली वाटीत आहे बघा, असं कसं तेल निघाला पाहिजे, असं तोडलं ना आपण तर कसं असं तेल निघाला पाहिजे असं.
हां हम्म आणि या मसाला मार्केटमध्ये तुम्ही मिरची आणि खडा मसाला हे दोन्ही जर घेतायत तर तर मिरचीचा रेट कमी सुद्धा करतात आणि इथे थोडीफार बार्गेनिंग सुद्धा होते. आणि मेन म्हणजे ना तुम्ही इथे हा मसाला घेऊन तुम्ही इथे दळून सुद्धा देतात. तर आता मी तुम्हाला जिथे मसाला दळतात तिथे घेऊन जाते. हळद दळण्यासाठी वेगळी मशीन आहे आणि मसाला दळण्यासाठी वेगळी मशीन आहे. इथे अशा खूप मशीन आहे, यामध्ये मसाला दळला जातो. इथे ही जी मशीन आहे त्याच्यामध्ये मिरच्या आणि गरम मसाला टाकून भाजून दिला जातो आणि थोड्या वेळाने हा मसाला आपल्याला दळून दिला जातो. इथे भरपूर मशीन आहे, तिथे आपल्याला मसाला दळून दिला जातो. हे डंकन आहे त्यामुळे मिरची आणि गरम मसाला आपल्याला मशीनमध्येच दळून दिला जातो. इथे मसाला दळण्यासाठी पाहू शकता केवढी गर्दी आहे आणि लोकांनी इथे नंबर लावलेला आहे. काही लोक इथे फक्त मसाला दळण्यासाठी येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण मसाला मार्केट दाखवलेला आहे आणि या मसाला मार्केटमध्ये आहेत ना खूप सारी अशी दुकानं आहेत आणि एंट्री केल्यानंतर आहेत ना सगळीच जण सांगतात की तुम्हाला कोण तुम्हाला मसाला बनवायचा असेल तर आमच्याकडे या, आमच्या तुम्ही मसाला घेण्यासाठी तिथे घुसतात. तर ती लोकं तुम्हाला आहेत ना दोन क्वालिटीमध्ये मिरच्या दाखवतील, एक हलक्या आणि हाय क्वालिटीमध्ये. आणि जेव्हा आपण एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये लांबून येत असाल तर आपल्याला असं वाटतं की अरे आपण जर मसाला घेतोय तर आपण चांगल्याच क्वालिटीच्या मिरच्या घेतल्या पाहिजे. आणि मग तिथे आपल्याला सांगतात की जर तुम्ही हलक्या घेतलं त्याचा रेट आहे साडेतीनशे आणि जर चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या तर साडेचारशे रुपये आहे. तर आपण असा विचार करतो की नाही आपल्याला वर्षभर मसाला टिकला पाहिजे तर आपण चांगल्या क्वालिटीचाच मिरच्या घेतल्या पाहिजे, तर आपण साडेचारशेच्या मिरच्या घेतो. आणि त्याचप्रमाणे गरम मसाल्यामध्ये पण आहे ना त्यांच्याकडे दोन तीन प्रकार आहेत. जसं मी तुम्हाला धन्यांमध्ये दाखवले तीन प्रकार होते, मग त्याच्यामध्ये पण कमी जास्त रेट होतं. मग आपण विचार करतो की अरे आपल्याला मसाला बनवायचा, आपण चांगल्या क्वालिटीचे धने घेतले पाहिजे. तर असा करून आहे ना आपला मसाला थोडासा महाग होतो. पण तुम्ही जर नवीनच मसाला बनवत असाल तर तुम्ही अगोदर येता तुमच्या लोकल मार्केटमध्ये जर दुकानं असतील तर तिथे जा, रेट काढा. आणि इथे मी बघितलं तर मला इथे इथे दोन तीनच मिरच्या पाहायला मिळाल्यात. म्हणजे जर रेशम पट्टा जर हा मिरचीचा प्रकार जर तुम्ही बघितला तर इथे मला जास्त पाहायला मिळायला नाही आहे. तर तुम्ही अगोदर तुमच्या बाजूच्या दुकानांमध्ये जा, तिथे रेट विचारा. या मोठ्या मसाला मार्केटमध्ये तुम्ही जर पहिल्यांदा येत असेल तर पहिल्यांदा एक किंवा अर्धा किलोचा मसाला बनवून बघा आणि जर तुम्हाला मसाला आवडला असेल तरच तुम्ही परत येऊन इथून मसाला बनवून घेऊन जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे माझं मत सांगितलेलं आहे, कारण का अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकल मार्केट दाखवलेलं आहे, तिथे मी तुम्हाला भरपूर सारे मिरच्यांचे प्रकार दाखवलेले आहेत आणि त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर आज म्हटलं की चला भरपूर जणांनी कमेंट केलेली की ताई आम्हाला ठाण्याचं मार्केट दाखवा, तर या मार्केटमध्ये मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.